तिल्हेहाळ येथे गॅस सिलेंडरच्या स्फोटात आईसह मुलाचा मृत्यू. तिल्हेहाळ येथील म्हाळप्पा धायगुडे यांच्या घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने त्यांची पत्नी शीलवंती धायगुडे वय 30 वर्ष आणि त्यांचा मुलगा माणिक म्हाळप्पा धायगुडे वय 7 वर्ष यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना आज रविवार रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले व पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, पोलीस हवालदार राजकुमार निंबाळकर यांच्यासह केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलाचे संतोषकुमार वाघ घटनास्थळी दाखल झाले. मृत्यू पावलेल्या शीलवंती धायगोडे व माणिक धायगोडे यांचा मृतदेह सोलापुरातील सिव्हिल रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला आहे. घटनास्थळी दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार राजाभाऊ भंडारे यांच्यासह भेट देऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेऊन झालेल्या नुकसानीचे पंचनामाही केला. घटनेचा अधिक तपास वळसंग पोलीस करीत आहेत.
विचित्र झालं इथं काय त्यांच्या समस्या दिल्या ते नातेवाईक आहे ते पब्लिकांना समजायला पाहिजे. आणि पोरगी म्हणते वडील
टेबल, खुर्ची, पलंग, भांडी वगैरे.
माझं नाव शावरप्पा मारुती पांढरे, राहणार तिल्हेहाळ, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. ही सकाळची घटना 9:30 वाजता घडली. 9:30 वाजता घडली म्हणजे ते गॅसचं पाईप लिकेज होऊन घरात सगळ्या गॅस पसरला होता. ते तिच्या लक्षात आलं नाही की हे गॅस आत सगळा पसरला आहे. ती गॅस चालू करायला गेली, त्याचा जे भडका उडाला ते पूर्ण घरात सगळ्या जाळाचा लोटच झाला. मग ती बाहेर पळून जायचं म्हणलं तरी तिला ते जाळामुळं काय बाहेर येता आलं नाही. मग तिचं नाव शिलवंती म्हाळप्पा धायगुडे, तिचं वय 30, मुलाचं नाव माणिक म्हाळप्पा धायगुडे, 9 9 9 7 वर्ष वय आहे त्याचं. मग हे दोघं बाहेर पडायच्या विचारात पडता आलं नाही, त्यामुळे ती आतच गादीवर पलंग गादी झाकून घेऊन बसले. त्यामुळे ती काय झालं, उलटं गादी पेटली, गादी पेटून पूर्ण आत सगळं जळून गेलं. घरात त्यांच्या कपाट होतं, कपाट न खोलता आतलं सगळं सामान जळलं. खायाच्या वस्तू होत्या सगळ्या जळल्या, जेवढं काय जीवनाच्या वस्तू सगळ्या जळल्या. फॅन होतं, कूलर होतं, सगळं कंप्लीट जळलं.
गावकऱ्याच्या वतीने.
वळसंगचे पोलीस साहेब 11:30 वाजता आले. सनगले साहेब, त्यांचा स्टॉप, पूर्ण स्टॉप आला होता. नंतर आता दक्षिणचे नायब तहसीलदार, सर्कल साहेब, तलाठी साहेब हे सगळे येऊन पंचनामा करायला केले सगळा. आता हे शासनाला एकच विनंती आहे की यांचं जास्तीत जास्त नुकसान भरपाई करून मिळावी एवढीच विनंती.